मोठा हल्ला झालेला आहे अनिल देशमुखांवरती.
काय आहे, आता हारत आहेत त्याच्यामुळे त्या उद्विग्नतेनं अशा पद्धतीचे स्टेप्स जे आहेत ते उचलत आहे. कोणत्या व्यक्तीला बीजेपीने तिकीट दिली हे संपूर्ण विदर्भाला, संपूर्ण नागपूर जिल्ह्याला माहिती आहे, काटोल. आता सोयाबीनच्या शेतकऱ्याचं काही करताना शेतकरी चिडलाय, महागाईमुळे महिला चिडलेल्या आहेत. तो पूर्ण बेल्ट संत्र्याचा आहे. ज्या पद्धतीने संत्र्याच्या शेतकऱ्यासोबत या लोकांनी वाईट केलं, बांगलादेशनी इम्पोर्ट ड्युटी आयात ड्युटी लावली, त्याच्यानंतर त्यांना काहीही दिलासा देण्याचं काम जे आहे ते केलं नाही आणि आता निवडणूक हारत आहे म्हणून अशा पद्धतीचे भ्याड हल्ले करत आहेत. अनिल देशमुख हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत, गृहमंत्री राहिलेले आहे महाराष्ट्राचे, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप केले त्याच्याने काही होत नाही. तर आता अशा पद्धतीने जर जीवघेणा हल्ला होत असेल, जीवाची जर भीती हे लोक दाखवत असेल तर त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही या गोष्टीला, याच्या भ्याड हल्ल्याला घाबरत नाही आणि लोकांनी पण जे ठरवलेलं आहे ते यांच्या काही हल्ल्याने कोणी थांबणार नाही आहे. यांना हरण्याशिवाय आता दुसरा पर्याय राहिलेला नाही. आपण या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. अशा पद्धतीने जर होत असेल तर महाराष्ट्रातली पोलीस झोपलेली आहे का, महाराष्ट्राचं इंटेलिजन्स झोपलेला आहे का, हे सुद्धा प्रश्न उपस्थित होतात.
अगदी हाच महत्त्वाचा प्रश्न आहे की माजी गृहमंत्री अशी त्यांची ओळख आहे, तर सुरक्षा यंत्रणा कुठे होती नेमकी, या संदर्भात पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होतोय, कारण त्यांच्यासोबत खरं तर सुरक्षा यंत्रणा ही असणं अपेक्षित आहे.
सुरक्षा यंत्रणापेक्षा इंटेलिजन्स महत्वाचा आहे की अशा पद्धतीने जर हल्ला होत असेल माजी गृहमंत्र्यावर आणि तुम्ही वेगवेगळे हल्ले त्यांच्यावर तर करतच आहात, पण अशा पद्धतीने हल्ला होत असेल तर मग तुम्ही निवडणूक अशा पद्धतीने जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे का? तुम्ही मतदारांना घाबरवण्याचा प्रयत्न करतात का की आम्ही तुमच्या नेत्यालाच मारू शकतो तर तुम्ही काय लागले, अशा याच्यातनं असा काही संदेश देण्याचा प्रयत्न आहे का? मतदारांना घाबरवण्याचा प्रयत्न आहे का नागपूर जिल्ह्यातल्या, विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या? असे अनेक प्रश्न याच्यातनं उपस्थित होतील ना.
अगदी. मात्र निवडणुकीच्या तोंडावर असा हल्ला होतोय, नेमकं यामागे कोण असू शकतं? म्हणजे तुम्ही जसा भाजपवरती आरोप करताय तसंच अजूनही कोणावरती तुमचा दोषारोप आहे का?
मी कोणाचंही नाव घेतलेलं नाहीये, पण जे हारत आहेत तेच करतील ना. ज्यांना त्यांच्यापासून भीती आहे हारण्याची, त्यांच्या फिरण्याने जनमत बदलतं, त्यांच्या याच्याने आपल्याला धोका होऊ शकतो, आपण हारू शकतो, आपले मतदान कमी होऊ शकते, असेच लोक येतील ना, हेच लोक हल्ला करतील ना, दुसरा कशाला कोणी हल्ला करणार आहे?
पण आता आपण जर बघितलं अतुलजी की ही जी जागा आहे म्हणजे नागपूरमधल्याच, नागपूर जिल्ह्यातच सगळ्यांचं लक्ष असणारे हे काही मतदारसंघ आहेत, ज्यात सावनेर आहे, उमरेड आहे, काटोल आहे, तर या अनुषंगानं अर्थातच या सगळ्या मतदारसंघांकडे पाहिलं जात आहे आणि हा भ्याड स्वरूपाचा हल्ला असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. तुर्तास धन्यवाद अतुलजी आमच्याशी बोललात त्यासाठी.